गावातील ढोल आणि शहाणपणाचा आवाज यावरती आज मी तुम्हाला एक छान अशी गोष्ट सांगणार आहे. पण जे कोणी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी प्लीज यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एका गावात दोन मित्र राहत होते, राघू आणि मधू. राघू बोलका, कुठेही कधीही कोणासमोरही तोंड उघडायचा. त्याला वाटायचं मी जे बोलतो तेच बरोबर. मधू शांत, समजूतदार, तो बोलायचा पण फक्त जेव्हा गरज असेल तेव्हाच. आता काय झालं, एकदा एका शेतकऱ्याची बकरी चोरीला गेली. गावात कोणालाही काहीच माहिती नव्हते. पण काय झालं, राघू तडक म्हटला, अरे त्याची बकरी तर त्या शेजारच्याने चोरली असणार, तोच असं करतो. लोक घाबरले, शेजारच्याची बदनामी झाली, शेतकरी गोंधळला. मधू शांतपणे सगळं पाहत होता. आणि झालं असे की दुसऱ्या दिवशी सत्य बाहेर आले. बकरी चोरी गेली नव्हती, तर ती एका आंब्याच्या झाडामागे दोरी सुटल्यामुळे भटकली होती. लोकांनी बकरी मिळवून आणून दिली. लोकांनी पहिले शोधले आणि नंतर ती बकरी मिळवून दिली. गावकरी रघुकडे रागाने पाहू लागले. तू का उगाचच आरडाओरडा केलास, कुठेही काहीही बोलतोस. राघू लाजला. मधूने राघूला दिलेला धडा काय होता? शब्द म्हणजे बीज असतं असे राघू म्हटलं. जेव्हा ते योग्य जमिनीत पडतं, योग्य वेळी पेरलं जातं, तेव्हा मोठं झाड होतं. पण चुकीच्या वेळी फेकलं तर ते वणवा लावू शकतं. राघू शांत बसला. मधू पुढे म्हणाला, शहाणपण म्हणजे गप्प राहणं नाही, तर कधी बोलावं, कधी थांबावं, कुठे बोलणं योग्य आहे हे ओळखणं. प्रत्येक गोष्टीला बोलणं आवश्यक नसतं. कधी कधी शांत राहणं हेच मोठं शहाणपण असतं. शब्द चुकीच्या ठिकाणी बोललात तर ते दुखवतात, पण योग्य वेळी बोललात तर ते शब्द एखाद्याला वाचवू शकतात. तुम्हाला ही स्टोरी कशी आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.